नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण येथे अवकालेले 45 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 6596 रुपये क्विंटल, सर्वोच्च दर 6351 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले 665 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड येथे अवकालेले 100 क्विंटल जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 25 क्विंटल जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकालेले 550 क्विंटल जास्तीत जास्त दर 7185 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा जालना येथे अवकालेले आहे 54 क्विंटल जास्तीत दर 7850 रुपये क्विंटल, सर्व संदर 7600 रुपये क्विंटल जाते काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 1816 क्विंटल जास्तीत दर 7221 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 305 क्विंटल जास्तीत जास्त दर 7150 रुपये क्विंटल, सर्व संदर 6800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.